हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? चला तर आम्ही आज आज आहे संडे आणि आज आम्ही चाललोय कुठेतरी बाहेर. आणि पाहू शकताय किती म्हणजे आम्ही आता सध्या खडकवासला धरणापासून जात आहोत. खडकवासला धरण हे मी असं म्हणजे स्पेशली जाऊन कधी पाहिलं नाहीये. त्या साईडला आमचे नातेवाईक राहतात, त्यासाठी जाता जाता रस्त्यात हे आम्ही पाहिलेलं आहे खडकवासला धरण. आणि चला तर पाहू शकताय एकदम सगळीकडे अशी हिरवळ आहे, भरपूर अशी झाडं आहेत आणि इथून पुढे सगळीकडे तुम्हाला पाणीच पाणी दिसणार आहे. आणि त्या साईडला म्हणजे फिरण्यासाठी, फोटोशूटसाठी आणि बाईक रायडिंग वगैरे करतात ना मुलं, तर या गोष्टी खूप सद म्हणजे होतात त्या साईडला, कारण ते वातावरणच तसं आहे, एकदम हिरवळ आहे आणि भरपूर असं पाणी आणि खूप छान असं वातावरण आहे तिकडचं. त्यामुळे तिकडे भरपूर असे म्हणजे फोटोशूटसाठी वगैरे खूप सारी लोकं सारखी येत असतात, तिकडे दिसतात. तर आम्ही काही त्या निमित्ताने तिकडे गेलो नव्हतो. तर इथे बघा आमचे माझा काका राहतो, काका म्हणजे मावस काका.
चला आता आम्ही आज नवीन ठिकाणी आलोय आणि कुठं आलोय ते आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि इथलं वातावरण इतकं भारी आहे ना, तुम्हाला मी दाखवतेच. तर इथं हे काका राहतात ना, तर या साईडला बघा वातावरण कसलं आहे. या इकडे हे काही तलाव आहे का नदी आहे की, पण छान आहे वातावरण इकडचं. हे फुलं तर किती सुंदर आहेत. रस्त्याच्या रस्त्याच्या कडेला असल्यामुळे ना गाड्यांचा खूप आवाज येतो इथं. इकडं या गेटच्या आतमध्ये राहतात ते, इकडं कामानिमित्त आलेले आहेत ते इकडं शेतीची देखरेख करण्यासाठी. पण नॅचरल वातावरण आहे त्यामुळं भारी आहे.
पोलीस ना की पोरगं होय का? तुम्ही कधी येत नाही
हा ती सवय नसते ना.
पोरगं पोलीस ना की म्हणलं. ओ या लवकर. तिथं असं काय केलं? हा हा, करायचं अजून खेकडा खेकडा हे काय पाण्यात खेकडा.
पाण्याचं झरा इथं कुठे चाललाय बघा, दाखवते तुम्हाला. कुणाला आहे ना म्हणजे असे काय म्हणते तरी त्याला स्टंट किंवा त्याला काय म्हणतात रे, नाही म्हणजे ते डोंगरावरती वगैरे चढायचं, ट्रेकिंग वगैरे अशा गोष्टी करायला खूप आवडतात कुणाला. आणि आज इथलं वातावरण बघा इतकं भारी आहे ना, मी तुम्हाला दाखवते हळूहळू सगळ्या गोष्टी. त्याआधी एक गोष्ट दाखवते, ती दाखवायला चाललोय.
काय
तर इथे कुणालला खेकडा दिसला होता आणि त्याला हात लावायचं होतं किंवा त्याला धरायचं होतं, तर मी म्हटलं त्याला नको बाबा, कारण ते चावतात पण ना.
अहो, मांजर कसलं भारी कलर आहे बघ त्याचा.
हे आण का?
birthday बाय इकडे. चल रे मोती, जा रे मोती, चल तिकडे.
मांजर नाही.
हे खाल्लेलं.
मांजर बघ कसली भारी आहे ना.
ए अनिता, थोडं कुकरला डाळ आणि हे कर का हे करू, हे पुलाव, पुलाव भात.
तर हे बघा, हे फूल कसलं भारी आहे. बहुतेक हे धोत्र्याचं फूल आहे, पण कलरवालं
इथं पण आहे बघ, इथं पण आहे.
धोत्र्याचंच आहे हे, कारण तस तसंच म्हणजे त्याचा आकार आहे. आणि इकडं हा असा येल्लो फूल आहे आणि हा पर्पल कलरचा आहे, जांभळ्या कलरचा. चला हे सगळे काय करतात बघूया. तर आज आम्ही इथं आलोय, आमच्या काकाच्या मुलाचा birthday आहे. तर ते असं शेताच्या म्हणजे इथं शेतीची देखभाल करण्यासाठी राहतात इथं. तर त्यांच्या मुलाचा आज birthday, तर त्यासाठी आम्ही आज इकडं आलोय. तर या घरामध्ये ते राहतात इकडं शेती करत करत.
आणि ह्यातलं काय? मम्मी.
कसं आहे, मोकळ्या वातावरणाची सवय झाली आम्हाला, त्याची सवय झाली आम्हाला. हे असल्यात पण भारी वाटतंय, पण ते आता तिथली सवय झाली ना,
कधी तर कधी तर भारी वाटतं.
हे असं कधीतरी येणाऱ्या लोकांना ना ब- मस्त वाटतंय.
भारी वाटतंय. हा
आणि आपण तिकडे जाऊ दे की आपल्याला बघ किती गरम होत आहे.
आम्हाला गरमच. तरी आंबेगावात गरम होत नाही, सोलापूरला बघा आम्हाला
हा.
हा.
आम्हाला.
चला तर इथं कामं करता करता थोड्याशा गप्पा चालू होत्या. तर माझे सगळे सख्खे चुलते वारलेले आहेत. हा मावस काका लागतो बहुतेक, कारण नातं कधी कुठलं म्हणजे विचार केला नाही की मावस आहे की चुलत आहे. हा माझ्या आजीच्या बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या मते मावस काका लागतो असं मला वाटतंय. तर आम्ही सगळे लहानपणापासून असे जवळ राहायला होतो, त्यामुळं आमचं सगळ्यांचं एकमेकांशी बॉन्डिंग खूप छान आहे. त्यामुळं असं कधी म्हणजे विचार नाही केला की म्हणजे चुलत मावस म्हणजे असं काय कुठून नातं लागतं हे माहीत नाही, पण आम्ही सगळे एकमेकांसोबत खूप हसून खेळून चेष्टा मस्करी करून नेहमी असतो. आणि नेहमी कुठल्याही कार्यक्रमाला याची मदत आम्हाला प्रत्येक कामात होते, कारण त्याला स्वयंपाक आणि स्पेशली भाज्या ह्या खूप छान करायला जमतात त्यासाठी. तर आम्ही आवर्जून त्याच्या मुलाच्या birthday साठी गेलो होतो. त्याचा मुलगा मला भाऊ लागतो आणि कुणालला मामा. कुणालला खूप क्युरियोसिटी वाटायची की मला हा मामा लागतो, एवढा छोटा माझा मामा, असं त्याला आश्चर्य वाटत होतं. असं चला आमची अशी मज्जा मस्ती करत गप्पा टप्पा करत आमची कामं चालू होती तिथे. आणि गप्पा चालू असताना काकूनी सांगितलं की एके दिवशी दुपारी त्या काम करत बसल्या होत्या बाहेर तिथे, आणि थोड्या अंतरावरच त्यांचं कुत्रं बसलं होतं. तर तिथे बिबट्या आला होता आणि त्या बिबट्याने कुत्र्याला घेऊन गेलं त्यांच्या. असं त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हापासून मी तिथे नंतर काही मोबाईल घेऊन काही शूट केलं नाही, इकडं तिकडं कुठंच मी फिरले नाही, कारण ते एक मनात भीती होती. कारण तिथे आजूबाजूला सगळी अशी मोठी मोठी झाडं म्हणजे जंगल टाईपच होतं आणि तिकडे आजूबाजूला लाईट नाही आहेत, घरं नाही आहेत, तर त्यासाठी तिकडं रात्री birthday झाला आणि इतकं अंधार अंधार कीर म्हणतात ना तशा प्रकारचा अंधार, एकदम काहीच नाही तिथं, एवढी शांतता. त्यामुळे भीती होती मनामध्ये. त्याच्यानंतर मी काहीच तिथं शूट घेतलंच नाही. काय चाललंय बघा, काय ना काय उद्योग चाललाय, त्याला करमेना झालं इथं. तर हे घे, ते घे, हातोडी घे, कुदळ घे, आणि हे काय, हे झाडं खुरपायचंय काय की हे हे बघ. काय चाललंय कुणाल? आ कुणालला करमे नाही, त्यामुळे त्याचं काय ना काय चाललंय उद्योग.
चला तर इथे birthday ची तयारी चालू झाली होती. हे समोर जी ड्रेस घातलेली आहे ती काकू आहे, काकाची बायको. आणि birthday बॉयला नेमकं birthday करताना झोप येत होती, त्यासाठी त्याला कसं बसं <laughs> म्हणून त्याला बसवलं होतं. आणि गेल्या वर्षी याच्या birthday ला खूप सारी माणसं आम्ही गेलो होतो birthday ला, वीस ते पंचवीस लोक असतील. ते मी पुढे तुम्हाला फोटो जमलं तर शेअर करेनच. तर यावेळेस एवढी जास्त नव्हते. गेल्या वर्षी आईच्या घरी कार्यक्रम होता, त्यासाठी सगळे पाहुणे मंडळी आले होते आणि त्याच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी याचा birthday होता, त्यामुळे आम्ही सगळे कार्यक्रम उरकून दुसऱ्या दिवशी याच्या birthday ला तिकडे गेलो होतो. शेतात ते राहायला तर शेतात ते राहायला असल्यामुळे खूप जास्त अंधार आहे, आजूबाजूला अजिबातच कसलेच लाईट नाही आहेत. तर birthday झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे पटपट सगळ्यांची आवरली आणि लगेच निघालो, कारण आजकाल बघा बिबट्याबद्दल खूप जास्त न्यूज येतात, याला नेलं त्याला नेलं इकडून आला. तर खूप बिबट्यांचं म्हणजे वावर बहुतेक वाढलाय, कारण खूप जास्त न्यूज येत आहेत बिबट्याचे. तर असो सगळ्यांना एकत्र येण्यासाठी काहीतरी निमित्त हवं असतं आणि खरं तर आपण वेळ काढून जाणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. आजकाल कोणी कुणाला वेळ देत नाही, पण त्यातून आम्हाला जमलं तर आम्ही जातोच सगळ्यांकडे. तर असो चला, असा आम्ही छान छोटासा birthday सेलिब्रेट केला. आणि चला तुम्हाला सुद्धा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि कंटिन्यू बघत राहा.
कात्री घेऊन ये ना जरा. चला, संपली दिवाळी, संपले लाडू आणि आता लाइटिंग पण काढू. तर लाईट वगैरे काढलेत, आकाश दिवे काढले, तर ते काढून जरा साफ करून ठेवते, खूप धूळ बसली आहे. आणि फुलांच्या माळा सुद्धा मी काढून धुवून ठेवल्यात, कारण खूप धूळ बसली होती. तर फुलांच्या माळा सुद्धा धुवून झाल्यात. आता फक्त हे हे लाईट वगैरे काढायचे राहिले होते, परत तिथली पण लाईट काढायची राहिली अजून, तर हे काढून ठेवते आता सगळं.
सावकाश काढते, बल्ब फुटतील नाही तर. इथं चटईवर बस, फरशी गार लागते. ती दोरी बांधली होती बघ. थंडी सुटली आहे आमच्याकडं, तर तुमच्याकडे आहे का सांगा. खूप जास्त गार लागायला लागले आता. बाहेर गेलं ना एकदम गार हवा यायला लागली. तुला गार लागतंय का नाही? लागत नाही.
पेपर कुठे?
ते मोठे पेनाचा बॉक्स आहे ना, त्याच्यामध्ये बघ. लाइटिंग पण असं व्यवस्थित गुंडाळून ठेवते, म्हणजे परत ते आपल्याला काढताना व्यवस्थित काढता आलं पाहिजे. काय मग तुमचं संपली का दिवाळी तुमची? आमची दिवाळी अजून संपली नाही, अजून आहे शिल्लक आहे, पण लाडू संपले, करंजी पण संपले होते, आम्ही परत केले. भेटलं का? ते मोठ्या बॉक्समध्ये बघ ना. चला तर असा होता आजचा आमचा संडेचा दिवस. थोडासा आवाज माझा चेंज येतोय कारण आवाज थोडासा म्हणजे बसायला लागलाय घसा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. birthday झाल्यानंतर जसं की मी सांगितलं खूप जास्त भयानक अंधार होता, त्यामुळे आम्ही डायरेक्ट घरी आलो. घरी आल्यानंतर घरातली थोडीफार कामं आवरली आणि कामं करत असताना, कुठलीही कामं करत असताना कुणाल थोडी का होईना त्याला जेवढं जमेल तेवढं तो मला मदत करतच असतो. आणि असंच कोणी तर आपल्याला घरामध्ये थोडीफार मदत केली की बरं वाटतं. सगळीच कामं एकट्याने करून लोड येतो, त्रास होतो. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर याच्यापुढे मी काही गेल्या वर्षीचे फोटोज टाकेन birthday चे, आम्ही किती जण होतो वगैरे. तर चला भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.